Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
अखंड महाराष्ट्रात राजकीय पटलावरील सर्वात मोठा संघर्ष सुरू आहे तो राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते माजी मंत्री जयंतराव पाटील आणि जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यात. एकमेकांवर जोरदार हल्लाबोल करणारे दोन्ही नेते नुकतेच सांगली येथील कार्यक्रमात आमनेसामने आले. परंतु या कार्यक्रमानंतरचे काही व्हिडिओ सोशल मीडिया चांगलेच व्हायरल झाले आहेत. कार्यक्रमानंतर माजी मंत्री जयंतराव पाटील, खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम एकत्र बोलत उभा होते. यावेळी अचानक आमदार गोपीचंद पडळकर हे जयंतराव पाटील यांच्या पाठीमागून पुढे येत होते. आमदार पडळकर यांनी या तिन्ही नेत्यांना एकत्र पाहिलं, तिथून पुढे निघाले. यावेळी जयंतराव पाटील यांच्यासोबत बोलत उभा असलेल्या आमदार विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी आमदार पडळकर यांना आपल्या दिशेने येताना पाहिले. परंतु या काळात नेत्यांसह आसपास उभा असणाऱ्या सर्वांनाच प्रश्न पडला. एकमेकांवर मुलूक मैदानी तोफांप्रमाणे हल्लाबोल करणारे आमदार पडळकर आणि जयंतराव पाटील किमान प्रोटोकॉल म्हणून तरी एकत्र येणार का? परंतु यावेळी झालं उलटच. जयंतराव पाटील, विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांच्या चर्चेत आमदार पडळकर सामील होतील असं वाटत असतानाच आमदार पडळकरांनी आपली पावले पुढील दिशेने टाकली. परंतु राजकीय पटलावरील ही अवघड परिस्थिती आमदार विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी ओळखली.
आखो ही आखो में गमतीदार इशारा करत आमदार पडळकरांनी काढता पाय तर घेतलाच, परंतु या गमतीदार प्रसंगी विश्वजित कदम यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हातात हात देऊन मस्त स्माईल दिली आणि हीच दृश्य पाहून खासदार विशाल पाटील यांच्या चेहऱ्यावर देखील चांगलेच हास्य उमलले आणि पडळकर निघूनही गेले. परंतु आपल्या शेजारी या तिन्ही नेत्यांचं नेमकं काय चाललंय जयंतराव पाटील यांना शेवटपर्यंत समजलंच नाही आणि हाच व्हिडिओ सोशल मीडियात सध्या चांगलाच व्हायरल झाला असून त्यावर गमतीदार प्रतिक्रिया येत आहेत. प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण SR tours and ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.